9 सप्टेंबर 2025 भारताच्या उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार सीपी राधाकृष्णन आणि इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत आहे. कोण बाजी मारणार हे कळेलच, पण या निवडणुकीशी संबंधित 20 खास गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात या खास गोष्टी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही भारताच्या राजकीय इतिहासातील एक महत्वाची घटना. या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभेचे एकूण 788 खासदार मतदान करू शकतात, ज्यात 233 निवडून आलेले राज्यसभेचे खासदार, 12 राष्ट्रपती नियुक्त खासदार आणि 543 लोकसभेचे खासदार यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे विजयासाठी उमेदवाराला 50%हून अधिक मतं मिळवणं आवश्यक आहे आणि हे मतदान गुप्त पद्धतीने होतं. या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार सीपी राधाकृष्णन, जे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, आणि इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी, जे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत, यांच्यात चुरस आहे. भारताच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा इतिहास अत्यंत खास आणि रोचक आहे. 1952 मध्ये पहिले उपराष्ट्रपती म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन निर्विवादपणे निवडले गेले. त्यांनी 1957 मध्ये पुन्हा निर्विवाद विजय मिळवला आणि नंतर 1962 मध्ये ते राष्ट्रपती झाले. आजपर्यंत 14 उपराष्ट्रपती झाले, मात्र विशेष बाब म्हणजे एकही महिला या पदावर विराजमान झालेली नाही. 2007 मध्ये नजमा हेपतुल्ला यांनी एनडीएच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवली, मात्र त्या पराभूत झाल्या. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत दक्षिण भारताचा दबदबा राहिलेला आहे. आतापर्यंत 6 उपराष्ट्रपती दक्षिण भारतातील राज्यांमधून आले आहेत, ज्यात आंध्र प्रदेश, तमिळनाडू, कर्नाटक आणि केरळ यांचा समावेश आहे. याशिवाय 3 मुस्लिम उमेदवार, यामध्ये जाकीर हुसेन, मोहम्मद हिदायतुल्ला आणि हामिद अन्सारी यांनी हे पद भूषवलंय. चला आता पाहूयात काही खास गोष्टी. उपराष्ट्रपती पद एकदा तब्बल 4 महिने रिक्त राहिलं होतं. 1969 मध्ये जाकीर हुसेन यांच्या निधनानंतर व्ही. व्ही. गिरी कार्यवाहक राष्ट्रपती झाले आणि त्यानंतर ते कायमस्वरूपी राष्ट्रपती बनले. या काळात उपराष्ट्रपती पद रिक्त राहिलं होतं. तर बी. डी. जत्ती यांनी 3 पंतप्रधानांच्या कार्यकाळात उपराष्ट्रपती पदाची म्हणून जबाबदारी सांभाळली. तसंच उपराष्ट्रपती पदाच्या कार्यकाळात निधन झालेले कृष्णकांत हे एकमेव उपराष्ट्रपती आहेत. मोहम्मद हिदायतुल्ला हे एकमेव असे व्यक्ती होते ज्यांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि देशाचे सरन्यायाधीश अशी तिन्ही पदं भूषवली. याशिवाय शंकर दयाल शर्मा यांचा एक अनोखा विक्रम आहे. ते एकमेव असे नेते होते ज्यांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री आणि केंद्रीय कॅबिनेट मंत्री अशी सर्वोच्च पदं भूषवली. 1992 मध्ये दलित नेते के. आर. नारायणन उपराष्ट्रपती झाले आणि त्यांच्या विरोधात फक्त एक मत पडलं होतं. दुसरीकडे 2007 मध्ये पहिल्यांदाच 3 उमेदवारांनी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवली होती.
हामिद अन्सारी, नजमा हेपतुल्ला आणि राशीद मसूद या तीन व्यक्तींनी या निवडणुकीत सहभाग घेतला होता. यात हामिद अन्सारी विजयी झाले. के. आर. नारायणन आणि हामिद अन्सारी यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. ते पूर्वी अधिकारी होते. तसंच भैरवसिंग शेखावत हे भाजपाच्या वतीनं उपराष्ट्रपती होणारे पहिले नेते होते. जगदीप धनखड हे 2022 मध्ये उपराष्ट्रपती झाले होते. मात्र त्यांनी 2025 मध्ये अचानक राजीनामा दिला. उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीत ते त्यांची कर्तव्य पार पाडतात. ही निवडणूक गुप्त मतदानाने होते आणि कोणताही राजकीय पक्ष आपल्या खासदारांना व्हीप जारी करू शकत नाही. प्रत्येक खासदार स्वतंत्रपणे आपला मतदानाचा हक्क बजावतो. आजच्या या निवडणुकीत CP Radhakrishnan आणि बी सुदर्शन रेड्डी यांच्यातील लढतीत उपराष्ट्रपतीपदी कोण विराजमान होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.